परिचारिका प्रसाविका श्रीमती सुनंदा निकम उर्फ ढिवरे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील कान्हा रिजन्सी गुरुद्वारा समोर आग्रा रोड धुळे येथील सभागृहात सदर परिचारिका प्रसाविका श्रीमती सुनंदा निकम ढिवरे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. ते दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी परिचारिका प्रसाविका या पदावरून एकूण बत्तीस वर्षाच्या कालखंडातून सेवेतून नियत सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी राज्याध्यक्ष नर्सेस संघटना माननीय हेमलता बिडकर, प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे डॉक्टर सचिन बोडके, बुलढाण्याचे सेवानिवृत्त गट विकास अधिकारी बुलढाणा शिवाजी गवई, गट विकास अधिकारी तालुका किनवट जिल्हा नांदेडचे पुरुषोत्तम वैष्णव, राज्य अध्यक्ष महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद संघटनेचे शिवराज जाधव, सेवानिवृत्त नायब तहसीलदार विश्वासराव वामनराव मोरे, माजी नगरसेवक नवी मुंबई संजू आधार वाडे आदी मान्यवर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत सदर परिचारिका प्रसाविका श्रीमती सुनंदा निकम उर्फ ढिवरे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. त्यांनी गेले अनेक वर्षापासून आपल्या निस्वार्थपणे परिचारिकेची सेवा या ठिकाणी या पदाच्या माध्यमातून त्यांनी कार्य केले. अनेक नागरिक रुग्णांचे जीवदान त्यांनी दिले. तर अशा या श्रीमती सुनंदा निकम ढिवरे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. तसेच यावेळेस आज श्रीमती सुनंदा निकम लिखित कैसेन योद्धा आत्मचरित्राचे प्रकाशन देखील या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस सदर कैसन योद्धा आत्मचरित्राचे प्रकाशन सेवानिवृत्त मेट्रन ससून हॉस्पिटल पुणेचे माननीय मंगला जोशी मानमोठे, माजी राज्य सचिव नर्सेस संघटनेचे श्रीमती पुष्पाताई जावतकर, माजी राज्य अध्यक्ष तथा राज्य प्रशिक्षक आशा माननीय सौ प्रतिभाताई गोवर्धने यांच्या हस्ते सदर कैसेन योद्धा आत्मचरित्र प्रकाशन या ठिकाणी करण्यात आले. तर अशा पद्धतीने सदर हा कार्यक्रम अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी भोविक प्रज्ञा विकास सिरसाट, प्रमोद सोमा निकम व सर्व निकम परिवार ढिवरे परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर अनेक मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते व यावेळी श्रीमती सुनंदा निकम यांनी केलेल्या कार्याचा आढावा या ठिकाणी मांडण्यात आला. त्यांच्या कार्याच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. त्यांनी अतिशय कणखरपणे या ठिकाणी कार्य केले असून संघटनेच्या माध्यमातून देखील अनेक परिचारिका यांचे देखील अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी संघटनेच्या माध्यमातून केला होता. अशा या श्रीमती सुनंदा निकम यांचा आज सेवापूर्ती सत्कार सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. तर यावेळी राज्य संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, सेवानिवृत्त होणाऱ्या श्रीमती सुनंदा निकम ढिवरे आदी मान्यवरांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर मोठ्या संख्येने येणाऱ्या सर्व विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी देखील या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. तर त्यांनी श्रीमती सुनंदा निकम ढिवरे यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
त्याच्या टीमने घेतलेली मेहनत आणि त्या मेहनतीनंतर प्रत्यक्ष जेव्हा काम करायला सुरुवात झाली आणि त्या काम करताना त्यांनी जे आगळेवेगळे अनुभव आले आणि त्यांनी त्या पदाचा त्याग केला आणि त्या ठिकाणी त्यांना फारकत घेतली. कार्यपद्धती आपल्या राज्याच्या नेतृत्वाला त्यांच्या मनाप्रमाणे जर त्यांना नाही आवडलं तर त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी ते झिडकारलं.
शूटिंग चालू आहे ना,
असे अनेक प्रसंग आहेत. प्रशासनात काम करताना, संघटनेचे नेतृत्व करताना प्रशासनाचे अधिकारी सुद्धा अनेक वेळा अडचणीत आणतात, वागणूक कशा पद्धतीने देतात, जाणीवपूर्वक लांब बदल्या करतात आणि पनिशमेंट करतात. अशा एका प्रकरणामध्ये या सुनंदाताईंना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा कोर्टात खेचलो आणि तो निकाल त्यांच्या बाजूने टाकला. म्हणजे अशा पद्धतीचा आपला लढाऊपणा, लढाऊपणा दाखवणं हे सोपं नाही. आणि हेच नवीन युवा महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्याकडून शिकण्याची गरज आहे. अनेकदा अनेक कार्यक्रम राबवताना, विशेषतः जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आम्ही महिलांचे कल्चरल प्रोग्राम आयोजित करतो आणि सरकारी महिला कर्मचाऱ्यांच्या जिल्हा परिषदच्या आरोग्य कर्मचारी तिथे एकत्रितरित्या आम्ही कार्यक्रम ऑर्गनाईज करताना त्या प्रचंड व्यथित व्हायच्या की नवीन मुली जॉईन जॉईन होत नाही, एकत्र येत नाही, भाग घेत नाही. आणि त्यावेळेस ज्यावेळेस असं फ्रस्ट्रेशन येतं त्यावेळेस खरोखर नवीन युवा मंडळींनी संघटनेची गरज आणि महत्व हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. आणि विशेषतः म्हणजे त्यांना संघटनेत काम करताना प्रत्येक प्रश्नांचा गाढा अभ्यास जी प्रशासनासमोर, वरिष्ठ अधिकाऱ्यासमोर, पदाधिकाऱ्यासमोर त्यांची मांडण्याची जी पद्धत आहे ठासून आणि एकदम निर्भीडपणे की कुठल्याही प्रकारची तमा बाळगत नाही. ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत का सी ओ आहेत का मंत्री आहेत, याच्या प्रकारे कुठल्याही प्रकारचा विचार न करता ज्यावेळेस ठासून कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात त्या ठिकाणी भूमिका ती प्रखरपणे मांडतात, तेव्हा त्या अधिकाऱ्याला.
ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार व्यक्त करते. करायचं असं ठरलं, पण या कार्यक्रमाची रूपरेषा करताना मला मागे जावं लागलं आणि मागे जाऊन माझ्या कार्यक्रमाला कोण कोण असावं याची मी यादी केली, लिस्ट केली. त्याच्यामध्ये माझे नातेवाईक, माझे गुरुजन वर्ग, माझ्या मैत्रिणी, माझे बंधू भगिनी, सहकारी यांच्यापैकी कोण कोण माझ्यासोबत असायला पाहिजे या कार्यक्रम सोहळ्यामध्ये, ही सर्व मी साधारण दोन ते तीन महिन्यापासून यादी केली, तयारी केली. काही जे सहकारी आहेत त्यांच्या सहकार्याने तयार केली आणि माझ्या आयुष्यात ज्यांचा ज्यांचा ठसा आहे, ज्यांचे ज्यांचे आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहेत, असे ज्यांच्या सदिच्छा माझ्यासोबत आहेत, अशा सर्वांना मी या ठिकाणी बोलवण्याचा नक्कीच शंभर टक्के प्रयत्न केला आहे. माझा सेवानिवृत्ती, माझ्या नातूचा वाढदिवस आणि माझ्या पुस्तकाचं प्रकाशन, कारण मी नंतर पुस्तक प्रकाशन केलं असता मी तुमच्यापर्यंत पोहोचायला कदाचित असमर्थ ठरली असती, म्हणून मी या कार्यक्रमात या पुस्तकाचंही वितरण व्हावं असा माझा मानस होता आणि तो मी घाईघाई म्हणजे खूप घाई पूर्ण केला. साधारण दोन महिन्यामध्ये मला त्याला अंतिम स्वरूप देता आलं आणि ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. या पुस्तकाला डिझाईन करण्यासाठी कुणाचे मनोगत असावे, कुणाची प्रस्तावना असावी, कुणाच्या शुभेच्छा असाव्यात हा सुद्धा मी विचार केला आणि ज्या ज्यांचा नक्कीच माझ्या आयुष्यामध्ये एक चांगला वाटा आहे, ज्यांच्यामुळे मी घडू शकले आहे, ज्यांच्याकडे बघून मला प्रेरणा मिळाली आहे, ज्यांच्या शुभेच्छा माझ्या बरोबर होता, ज्यांच्यामुळे त्रास झाला त्यांनी मला खरा कर्णधार बनवलं, ते सुद्धा माझ्या डोळ्यापुढे आले आणि त्या सगळ्यांचा मी या ठिकाणी समावेश करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आणि या पुस्तकाला काय नाव द्यावं, झुंज लढाऊ सरळ असे नावं होते, पण मी थोडं म्हणजे मी वाचत असते, शोधत असते आणि त्या शोधण्यामध्ये मला कैसेन हे सापडलं. हे कैसेन हा शब्द असा बुद्धिस्ट डिक्शनरीतला आहे. कैसेन याचा अर्थ मजबूत, विजयी किंवा योद्धा असा त्याचा अर्थ होता. आणि मला वाटलं की माझे आयुष्य कुठेतरी या नावाला साधर्म्य करतं आणि म्हणून मी त्या पुस्तकाचं नाव सुद्धा प्रज्ञाला विचारात घेतलं की मला हे नाव वाटतं आणि तिने पण त्याला दुजोरा दिला. त्यांची मला.